सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी, जय संविधान, जय भारत. भोर, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी उद्या 10वं फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनाचा संमेलनाध्यक्ष या नात्यानं विचारवेध या महापुरुषांच्या विचारांचा विचारवेध या नावाचं अध्यक्षीय भाषण हे 40 पानांचं तयार केलेलं आहे. त्यामध्ये सविस्तर माझे विचार अध्यक्षीय भाषणाचे यामध्ये मांडलेले आहेत. तरी परंतु आतापर्यंत त्या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रातले दिग्गज साहित्यिक doctor Nagnath Kotapalle, doctor Razia Patel, doctor Shripal Sabnis, doctor Raosaheb Kasbe, Satyashodhak आणि स्मृतिशेष हरी नरके साहेब यांसारख्या दिग्गज रती महारथींनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. सुखदेव थोरात साहेब हे एका साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि यापूर्वीच्या साहित्य संमेलनाला 8व्या 9व्या सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीनिवास पाटील साहेब हे अध्यक्ष होते. उद्याच्या साहित्य संमेलनामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू सन्माननीय डॉक्टर अनिल पाटील साहेब यांना pillar of Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj education अशा नावाचा एक विशेष राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. उद्याच्या साहित्य संमेलनामध्ये नाशिक येथील ज्येष्ठ संपादक पत्रकार, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे भूतपूर्व अध्यक्ष माननीय उत्तम कांबळे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. गेल्या वर्षीच्या साहित्य संमेलनाच्या समारोपाला महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी साहेब हे सुद्धा उपस्थित होते आणि उद्याच्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक हे दिल्लीचे खासदार आणि आंबेडकरी चळवळीचा आता भारताचा आयडॉल खासदार चंद्रशेखर आझाद हे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर देवानंद म्हस्के साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उद्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. असा एक भरगच्च कार्यक्रम, ग्रंथ प्रकाशन, ग्रंथदिंडी, संविधानाची रॅली, 2,500-3 हजार कार्यकर्त्यांच्या समवेत संपूर्ण भोर शहरातून ग्रंथदिंडी संविधान रॅली ही संपन्न होते आहे. आणि उद्घाटनाचा कार्यक्रम जसा आहे तसा परिसंवाद आहे, कवी संमेलन आहे, आंबेडकरी शाहिरी जलसा आहे, अशा एक भरगच्च कार्यक्रम. आणि आताच्या पर्यावरणामध्ये सध्याचा जो काळ आहे ज्याचं अलंकारिक असं वर्णन करावं लागेल की अंधार फार झाला पणती जपून ठेवा, बुद्ध फुले शाहू आंबेडकर लहुजी अण्णाभाऊ या महापुरुषांच्या विचारांची पंक्ती आताच्या जात्यांना आणि धर्मांध अशा वातावरणात ही बुद्ध विचाराची, समतावादी, विज्ञानवादी, विवेकवादी विचारांची पणती जपून ठेवणं ही या संमेलनाच्या मुळाशी हेतू आहे, उद्देश आहे, उद्दिष्ट आहे असं मला वाटतं. उद्या जे साहित्य संमेलन होत आहे या संमेलनामध्ये माझ्यासारख्या एका सामान्य शिक्षकाला, कार्यकर्त्याला आंबेडकरी चळवळीतल्या अध्यक्षपद दिलं त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडेच आहेत. तमाम आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी प्रबोधन चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन हा जो आत्ताचा जात्यांध धर्मांध उन्मादाचा कालखंड चालू आहे देशभर, त्याला पायबंद घालणं, संवैधानिक लोकशाही मार्गानं लोकशाहीच्या चौकटीत राहून अहिंसेच्या मार्गानं पायबंद घालणं आणि आपल्या विचारांचा प्रसार प्रचार करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. कारण बाबासाहेबांनी भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व असं सांगितलेलं आहे. अन्यथा या देशाचे लाखो तुकडे पडायला वेळ लागणार नाही. कारण आज देशात 6,750 जाती, 14-15 प्रमुख धर्म आणि अनेक पंथ आणि संप्रदाय यांनी मिळून 140 कोटींचा हा भारत देश तयार झालेला आहे. आणि प्रत्येक जण आपल्या जातीची अस्मिता, आपल्या धर्माची अस्मिता घेऊन जर रस्त्यावर आला तर हा देश नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि होऊ द्यायचं नसेल तर बाबासाहेब जसं सांगतात की मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटी सुद्धा शेवटच्या श्वासाला भारतीयच असणार आहे. प्रत्येकाने आपला जात धर्म कितीही प्रिय असला, संप्रदाय आणि पंथ, तरी उंबऱ्याच्या आत ठेवायचा घरामध्ये आणि बाहेर पाऊल टाकताना मात्र मी भारतीय म्हणूनच बाहेर पडायला पाहिजे. आणि भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व, संविधानाचं संरक्षण, संविधानाची अंमलबजावणी ही आपली अजेंड्यावरची कामं असली पाहिजेत. धर्मनिरपेक्षता, समाजवाद ही मूल्य आहेत, राष्ट्रीय मूल्य आहेत, त्याचं संवर्धन करणं या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून घडावं, त्याचा प्रसार प्रचार या महापुरुषांच्या विचारांचा व्हावा म्हणून या संमेलनाचं आयोजन केलं गेलेलं आहे. आणि माझाही हेतू की अंधश्रद्धा मुक्त भारत तयार झाला पाहिजे, व्यसनमुक्त भारत तयार झाला पाहिजे, संविधान साक्षर असा भारत तयार झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी कार्यरत राहूया. जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.